आज माझ्या जीवनात चालून आली आहे. ज्या गंधर्व राजाने आम्हाला केवळ विरोध करण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्यावेळी या देवतत्वावर स्वारी या विद्युन्मालीनं केली, त्या त्यावेळी प्रतिकारासाठी जे जे गंधर्व आमच्या नेत्रासमोर आले, त्याच गंधर्व राजाचा प्रतिकारण्यासाठी आज विद्युन्माली तुमच्या नेत्रासमोर
हे विद्युतमाली, आक्रमण करण्यासाठी तत्पर झालास. सावधान हे शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले आणि सहज शस्त्र हाती घेतलंस आणि या मंगल केतू समोर उभा राहिलास. मागचा इतिहास विसरलास का रे?
पूर्णपणे जागृत मी आहे, कारण ज्यानं केवळ माझ्या हृदयावर, माझ्या गातावर ज्यानं घाव घातले, तो इतिहास मी तरी कसा विसरावा?
मग तो इतिहास लक्षात असून सुद्धा मग जर का तो भूतकाळ तुझ्या ध्यानी आहे, लक्षात आहे, मग ते ज्ञान असून सुद्धा हा मूर्खपणा का?
हा मूर्खपणा नव्हे, हा शहाणपणा मी करतोय.
कोणत्या रीती?
याला कारण सारे दिवस तुझे असतील असं समजू नकोस. केव्हा केव्हा दिवस बदलतात आणि तेच दिवस बदलून तुझ्या जीवनाची राग रांगोळी मी पेटविणार आहे.
एक गोष्ट ध्यानी ठेव, म्हणे सारेच दिवस माझे नसतात, पण तुझे कित्येक दिवस संपल्यानंतर माझा एक दिवस संपतो, हे मात्र विसरू नको.
ते जरी सत्य असलं तरी ज्यानं देवतत्वाला सहकार्य केलं त्या गंधर्व राजाचा सेवक करीत त्याच वेळी माझ्या कर्तव्याची परिपूर्तता होईल.
देव तत्वाला सहकार्य करणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण स्वर्गाधिपती देवता देवेंद्र महाराज हे आमचे शास्त्र आहेत, हे आमचे राजकर्ते आहेत. मग एका राजकर्त्याचं संरक्षण करणं हे आमचं ब्रीद नव्हे का?
अरे देव, तुम्ही स्वार्थी आहात. स्वार्थानं बरबटलेले देव या विश्वासवंताच्या ठाई केवळ स्वतःच्या अस्तित्वासाठी दुसऱ्याचा खोटेपणा करून स्वतःचा मोठेपणा या विश्वात वाढविण्याचं कार्य देवतत्व करतय आणि त्याच देवतत्वाला तुम्ही सहकार्य करता, जेणेकरून देव दानव हे सापत्य बंधुत्वाचं नातं होतं आणि ज्या नात्याला अनुसरून देवताने आमच्या बाबतीत कित्येक वेळा कपट केलं आणि ते कपट असल्या कारणानं आमचं वैरत्व निर्माण झालं. या वैरत्वात कुठेतरी तुम्ही हस्तक्षेप करू नये असं मला वाटतंय.
हे विद्युतमाली, देव आणि दानव संग्राम झाला. स्वर्गाधिपती देवेंद्र महाराज हे तुमच्या युद्धात त्यांना पराजय प्राप्त झाला आणि त्यावेळी या दानवांनी देवेंद्र महाराजांच्या घातासाठी एक शस्त्र सोडिलं आणि त्यावेळी हा मंगलकेतू मध्यंतरी आला आणि त्या शस्त्राला प्रतिकार केला. ही माझी चूक झाली काय?
इथंच तू चुकलास, कारण युद्ध आमचं आणि देवेंद्राचं चालू होतं.
कसा तो?
त्या युद्धात अस्त्र सोडण्याचं कार्य आम्ही केलं. तुम्ही हस्तक्षेप कोणत्या धर्मानं केला?
एकच देवेंद्र महाराज हे निशस्त्रीय होते आणि निशस्त्रियावर वार करणं हे वीराला शोभा देत नाही.
निशस्त्र कुणाला म्हणावं? एखाद्या मानव जातीत जन्माला आलेल्या वीराला नव्हे तर धनुकुलात जन्माला आलेल्या एका दानवेश्वराला देवतत्व हे केवळ साऱ्या विद्या अभ्यासानं साऱ्या विद्येत पारंगत असू शकतात. ज्यांना भूत भविष्य वर्तमान जाणण्याची जाणीव शक्ती आहे तो निशस्त्र समजू नका.
हे विद्युत बाली, म्हणे तुमचा हा घरगुती विषय आणि त्यात देवेंद्र महाराज हे निशस्त्रीय होते म्हणून आम्ही सांगू नये. मग जर का तुमचं आणि त्यांचं बंधुत्वाचं नातं, हा जर का कौटुंबिक वाद होता, मग तो तुमचा कौटुंबिक वाद तुम्ही तुमच्या कुटुंबात बसून मिटवायला हवा होता.
त्याची जय्यत तयारी आम्ही केली आणि ती नियोजन बैठकही झाली, पण त्यात कपट मात्र तुम्ही देवतांनी केलं.
कपट आम्ही केलं?
होय देवतांनी.
कोणत्या रीतीनं?
अरे काय असं तुम्ही चांगलं केलं? प्रत्येक वेळी देवतत्वानं या केवळ धनुकुलात जन्माला आलेल्या दानवेश्वरांच्या बाबतीत कटू कारस्थान करून केवळ संपविण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःचे मोठेपणा केवळ या विश्वात गाजवतायत, लक्षात ठेव.
हे विद्युत बाली, वाऱ्यावर वार करून वादळ निर्माण करू नकोस. एकाएकी या देवतांवर आरोप करण्याचं कर्तव्य तुझ्या करवी घडतंय. मग असं काय देवतांनी दानवांचं घोडं मारलं आम्हाला सुद्धा ऐकायचंय.
मग मला सांगा, ज्या देवतत्वासाठी ज्या धनुकुलात जन्माला आलेल्या दानवेश्वराने सहकार्य म्हणून ज्यावेळी सागर मंथन झालं त्याच सागर मंथनाच्या वेळी आम्ही दानवेश्वरांनी सहकार्य केलं. साठ कोटी दानवेश्वर केवळ तेहतीस कोटी देव मिळून सागराचं सागर मंथन केलं गेलं. अशा वेळी जी चौदा रत्न बाहेर पडली, मग ज्यानं केवळ शब्द दिला तो देव वैकुंठीचा नारायण की जी संपत्ती सागरातून येईल ती अर्ध वाटेकरी दानवेश्वर होतील आणि देव होतील. मग आम्हाला का दिली नाही?
यालाही कारण आहे. तुमचेच पूर्वज म्हणजे राहू आणि केतू यांनी दोघांनी देवतांची रूप घेतली आणि देव पंगतीत बसले. अधर्माला सुरुवात त्यांच्या करवी झाली आणि म्हणूनच तुमच्या वाट्याला ती रत्न आली नाही.
मान्य करतोय, की आम्हा केवळ दानवेश्वराने वेश पकडून घेऊन केवळ देवपंक्तीत बसण्याचा प्रयत्न केला, मग तुमच्या वैकुंठीच्या नारायणानं काय वेगळे दिवे लावले होते की काय?
काय केलंय?
मग एका मोहिनीचं रूप घेऊन का हाती केवळ अमृताचा कलश घेऊन अमृत देण्याचा प्रयत्न केला? जर का त्याला द्यायचंच होतं तर मूळ स्वरूपात का त्यानं दिलं नाही? हे कपट नव्हतं?
या विश्वाच्या ठिकाणी स्त्रीच्या रूपाला तुम्ही भुलले गेलात आणि त्या वैकुंठीच्या नारायणानं मोहिनी रूप धारण केलं आणि म्हणून म्हणतोय की या विश्वाच्या ठिकाणी अमृत तुमच्या वाट्याला आलं नाही. मग ज्यावेळी सागर मंथन झालं आणि हलाहल विष ज्यावेळी बाहेर पडलं त्यावेळी तुम्ही सारे दानव पुन्हा पाताळ भुवनात का पळून गेलात? मग जर का विष पचविण्याची ताकद तुमच्यात नाही, मग अमृताला का भांडताय?
ओ हलाल केवळ ज्या शिवशंभूना प्राशन केलं, आम्ही पळून गेलो नाही. जर का पळून गेलो असतो तर उर्वरित रत्न तुमच्या स्वाधीन झालीच नसते. आम्ही केवळ सागर मंथन होईपर्यंत देवतत्वाला सहकार्य केलं. मला सांगा, देवतत्वाची संपत्ती आणि ती संपत्ती मिळविण्यासाठी देवतत्वाने सागर मंथन केलं, हे स्वतःच्या स्वार्थासाठी केलं की विश्वकार्यासाठी?
विश्वकार्यासाठी.
मग जर का विश्वकार्यासाठी त्यांना केलं तर देवतांची ठेव क्षीरसागरात गेली, ती मिळविण्यासाठी सागर मंथन झालं. मग जर का आम्ही सहकार्य म्हणून केलं तर विष पचविण्याची शक्ती तुम्हा देवतात होती, मग ते विष प्राशन केलं, यात उपकार दानवेश्वरांवर केले नाही,
हे धनुकुलात्मा दानवेश्वर, यावेळी सागर मंथन झालं त्यावेळी तुम्ही फक्त निमित्त मात्र होता, सारे देवता सुद्धा निमित्त मात्र होते. सागर मंथन कुणामुळे झालं? ज्या वैकुंठीच्या नारायणानं आपल्या विश्वातील दुसरा अवतार म्हणजे कूर्म अवतार, हा कूर्म अवतार धारण केला, मंदार पर्वत स्वतःच्या पाठीवर झेलला, त्यामुळे सागर मंथनात त्या मंदार पर्वताची हालचाल व्यवस्थितरित्या होऊ लागली आणि म्हणूनच सागरातील सारी रत्न पुन्हा बाहेर आली.
उपकार केले नाही. ते त्याचं कर्तव्य होतं आणि त्या कर्तव्याशी एकनिष्ठ तो राहिला. मला सांग, आम्ही दानवेश्वर निमित्त जर का होतो, एवढी हिंमत जर का वैकुंठीच्या नारायणात होती तर त्यानं एकट्यानं सागर मंथन का केलं नाही? का आमच्या जवळ येण्याचं कार्य तुम्ही देवतांनी केला?
तुम्ही म्हणतात की देव आणि दानव संपत बंधुत्वाचं नातं, मग जर का सारी संपत्ती सागर तळाशी गेली, मग एकट्या वैकुंठीच्या नारायणाचंच कर्तव्य होतं, तुमची जबाबदारी नव्हती.
तूच म्हणालास, तूच म्हणालास की तुम्ही ठरला. मग आम्ही होतो म्हणून सागर मंथन झालं हे तुम्ही मान्य करा. दानवेश्वर जर का सागर मंथन करायला आले नसते तर काय हिंमत तुमची देवतांची होती की सागर मंथन करण्याची?
सागर मंथनाच्या ठिकाणी देव आणि दानव आले, पण ज्यावेळी हलाल विष बाहेर पडलं ते हलाल विष संपवण्याची ताकद या दानवेश्वरात नव्हती. ती केवळ होती ती शिवशंभू भोलेनाथातच होती. मग ज्या अर्थी त्यांनी विष पचविलं, देवतांना अमृत प्राशन करण्याची सुद्धा सामर्थ्य आहे.
मग देव दानवांना केवळ सागर मंथन झालं, भूत भविष्य वर्तमान जाणण्याची जाणशक्ती त्यांच्यात होती. मग जर का विष त्यांना पचविलं म्हणून जर का अमृताचा कलश तुम्ही घेतला तर भविष्य तुम्हाला कळायला होतं की भविष्यात हलाल बाहेर येणार आहे, ते हलाल आम्ही देवता प्राशन करणार आहोत. मग त्या चौदा रत्नापैकी दोन रत्न बाजूला ठेवून इतर रत्नांची वाटणी केली, का हे बोलले नाही?
चूक तुझी नाहीये, चूक तुझ्या बुद्धिमत्तेची आहे. अरे या विश्वाच्या ठिकाणी काळाच्या उदरात काय गूढ रहस्य सामावलंय याची कल्पना देवतांना आहे, पण त्याची वाच्यता करण्याची किंवा ते खोलण्याचा अधिकार कोणत्याही देवतेला नाही.
मग तो जर अधिकार नव्हता तर हे मान्य करा, सागर मंथन आम्ही केलं, सागर मंथनाला सहकार्य केलं, याचाच अर्थ दानव आहेत आणि दानव होते म्हणून देवतत्व प्रस्थापित झालं. देवतत्व या विश्वात आतापर्यंत राहिलं.
देवतत्व या विश्वाच्या ठिकाणी अबाधी अबाध राहिलं, यात म्हणे दानवांचा वाटा आहे. पण ज्यावेळी अमृताचा कलश घेऊन वैकुंठीचा नारायण मोहिनी रूप धारण करून तेच अमृत वाटप करण्यासाठी येत होता, त्यावेळी तुम्हाला मदिरा दिले देण्यात आली. मग ती मदिरा कोणती आणि अमृत कोणतं यातला फरक ज्या दानवांना कळला नाही, ते दानव या स्वर्गावर तरी काय राज्य करणार?
राज्य करणारे नक्कीच आहे, पण लक्षात ठेवा, जर का मदिरा प्राशन आम्ही केली, आमचे पूर्वज कदाचित तुमच्या दृष्टीनं केवळ कदाचित कमी पडले बुद्धिमत्तेला, पण तुम्ही देव तरी बुद्धिमत्तेनं होता, मग का समजावून सांगितलं नाही?
दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी पिणाऱ्याला या विश्वाच्या ठिकाणी विश्वगडी चालविण्याची योग्यता मी तरी मानत नाही.
मग ही जर तुम्ही मानत नाही तर सागर मंथनाच्या वेळी दुसऱ्याच्या जोंधळीनं दुसऱ्याच्या ओंजळीचा सहकार्य घेऊन तुम्ही सागर मंथन केला, ते दानवेश्वर तुमच्या नेत्रासमोर उभे.
फक्त दानवेश्वरांनी सागर मंथन केलं का?
मी म्हणालो सहकार्य केलं,
मग सहकार्य जर का केलं, मग जेवढं सहकार्य तुम्ही केलं तेवढं सहकार्य आणि तेवढाच वाटा या देवतांचा सुद्धा सागर मंथनात त्यापेक्षा अधिक आहे.
मग ज्या देवतांचा अधिकार आहे त्याच अधिकारात आमचा अधिकार आम्ही प्रस्थापित करण्यासाठी केवळ देवतत्वावर चाल केली. तुम्ही.
तुम्हाला केवळ येण्याचा संबंध त्या युद्ध प्रसंगी होता न होता, मग तुम्ही हस्तक्षेप कोणत्या तत्वानं केला?
देवतत्वावर देवतत्वावर तुम्ही चाल केली, पण या विश्वाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही वास्तव्य करतो ती म्हणजे अमरावती, आणि अमरावतीचा राजकर्ता देवेंद्र हा आमचा शास्त्र आहे आणि एका राजकर्त्याचं संरक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे.
मग राजकर्त्याचं रक्षण करण्यासाठी जर का गंधर्वराज उभे राहिले असतील तर देवतत्वाचे वार नव्हे तर या गंधर्वांवर कित्येक वेळा स्वारी केली, पण आज मात्र स्वारी केली आहे तो तुझा शेवट करण्यासाठी.
हा तुझा निव्वळ फाजील स्वाभिमान आहे आणि तो तुझा स्वाभिमान तुडविल्याशिवाय हा मंगल केतू केवळ तुडविण्यासाठी हा तुझा स्वाभिमान तुडविण्यासाठी हा तुझा स्वाभिमान तुडविण्यासाठी हा तुझा स्वाभिमान धरुनी करी धरुनी करी धरुनी करी शस्त्र अविनाशी
मग माझ्या समोर येणार कोण? कोण तू?
आहा पुनरपि जन्मा येणे नाही, पुनरपि जन्मा येणे नाही, मन हा अर्पुणी ईश्वरा.
मन हे शेवंती घेऊ भगवंती, मन हे शेवंती घेऊ भगवंती, पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही. मन करा.